नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा किती छान असं वातावरण झालेलं आहे. संध्याकाळच्या पाच वाजता आलेले आहेत आणि हिरवं हिरवंगार सगळी शेती. आमच्या घराच्या वरून घेतलेला व्ह्यू आहे हा. इथं चालली मुलांची क्रिकेट खेळायची. आज दोघंच खेळतायत, मुलं नाहीत आली बाकीची. मस्त चाललंय खेळायचं. एवढं ग्राउंड आम्ही खेळण्यासाठी सेपरेट ठेवलं आहे मुलांना. बघा इकडं झाडं हिरवं असं चौफेर पाहिलं ना हिरवंगारच दिसते. फुलं तर अशी उमललेत ना, बघा ती पांढरी फुलं तर अगदी दारात चांदण्या उमलल्यासारखी दिसत आहेत. सगळीकडे फुलंच फुलं, हिरवं हिरवळ झाली. एवढा कडक उन्हाळा गेला आणि पावसाळा आला, पण सगळं भरल्यासारखं झाले. तसं पण इकडं पाणी भरपूर असल्यामुळं सगळी झाडं हिरवीच असतात, पण पावसाचं एक वेगळंच म्हणजे जीवनदान झा दिल्यासारखं होतं पूर्ण पृथ्वीलाच. सगळं हिरवंगार होऊन जातं. हे दारातला ऊस आहे, इकडं पण सगळी झाडं आहेत, नारळाला पण नारळ लागलेले आहेत. तर छान असं वातावरण आहे. चला तर आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची. तर ते सिंपल अशी मी मटकीची भाजी तयार करत आहे. बघा सगळे मसाले, सगळे घरगुती मसाले घेतलेले आहेत मी. काळं तिखट, हळद, मिरची पावडर त्यात टाकून अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीत ही भाजी आहे. चांगलं कोंब आणून कराची मटकी केलेली बघा, मोड मस्त आणून घरगुती घरीच मोड आणले होते मी याला. किती मस्त मोड आलेले आहेत. तर सगळ्या मसाल्यांमध्ये मस्त मिक्स करून घ्यायची मटकी आणि चवीनुसार मीठ आणि गरम पाणी. अगदी झटपट होती ही भाजी तयार. संध्याकाळच्या जेवणासाठी बनवत आहे, त्यामुळे थोडीशी रस्सा भाजीच बनवली. झटपट अशी तयार झाली आपली मटकीची भाजी. सुकी पातळ कशी पण करू शकता तुमच्या आवडीनुसार. मी थोडीशी रस्साच बनवलेला आहे, त्यात वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. तर चला तयार झाली मस्त अशी भाजी. आणि आता मुलांच्या शाळा सुरू होणार आहेत, तर त्यांचं सामान आज सगळं आणलेले, ही कपडे आणलेले आहेत. हा एक शर्ट आणि पॅन्ट हे पी टीच्या तासासाठी दोन दिवस घालायचा आणि ही हा ड्रेस आहे तो रेग्युलर शाळेचा, वरून कोट बीट मस्त आहे. पहिल्यासारखं काही आता शाळेचे कपडे राहिलेले नाही, पुस्तकं राहिलेले नाही, ते एकदम बदल झालेला आहे अभ्यासक्रमात बदल. बघा हे सगळे कम्प्युटरची माहिती देणारे एक पुस्तक आहे. पहिलं शाळा भरली तर फक्त पाटी पेन्सिल आणि मस्त रंगीबेरंगी चित्रांचं बालभारतीचं पुस्तक असायचं. पहिल्या दिवशी ते बालभारतीचं पुस्तक पूर्ण वाचून काढायचो आम्ही, एकदम वाचू वाटायचं छान. हिंदीचं पण आहे एक, आणि शिवाई म्हणून एक मराठी पण त्यांनी पोर्शनमध्ये घेतलेले आहे सध्या. सी बी एस ई पॅटर्नची पुस्तकं आहेत ही सगळी.
पहिला आणि आत्ताचा अभ्यासक्रम एकदम वेगळा आहे, खूप फरक आहे. अवघड आहे सध्याचं, म्हणजे सगळंच अभ्यास खूप अवघड आहे. पहिला आपल्या वेळेस सगळं सोपं असायचं, शाळा पण एवढ्या कडक नव्हत्या. पण आता कसं आहे, जशी जशी वेळ बदलत जाईल तसं वेळेनुसार शिक्षणसुद्धा बदलणार. बघा, ही एक नोटबुक दिली जाते, त्यात रोज घरी काय काय म्हणजे अभ्यास दिला जातो लिहून, काय आणायचं आज घरून करून. आणि हे लेबल लावायचं नावासाठी, त्याच्यावरती नाव लिहून ते चिटकवायचं फक्त. पहिलं आम्ही शाळा भरली की त्या वहीवरती, पुस्तकावरती, पहिल्या पेजवरती नाव, शेवटच्या पेजवरती नाव, सगळीकडे नावच टाकत बसायचं. बघा, हे शॉर्पनर, खोडरबर, एक किट आहे, त्या किटमध्ये हे सगळंच दिलेलं आहे. बघा, हे क्ले आहेत वेगवेगळे मुलांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज तयार करण्यासाठी. हे चमकी म्हणजे काहीतरी शिकवत असतील वेगवेगळ्यापासून बनवायला. स्पेशल कात्री, अगदी सगळं छोटं छोटं बारकाईने सगळं सामान त्यात आहे. पेन्सिलचा बॉक्स आहे, वेगवेगळे रंगबिरंगी कागद आहेत, काहीतरी आकाशकंदील कुठं काय असं बनवायला शिकवत असतील बहुतेक मला वाटतं यापासून. स्टेपलर, असं काहीच नाही की यात दिलं नाही, चिकट टेपपासून आहे अगदी मस्त आहे सगळं सामान. फेविकॉल आहे आणि हे चित्रकलेचं सामान आहे. घ्यावं तेवढं थोडंच आहे सध्या. पहिले शाळेचे दिवस आणि आताचे शाळेचे दिवस खूप खूप फरक पडत गेलेला आहे दिवसेंदिवस. हे कागद पण काहीतरी बनवण्यासाठी वेगळे, स्टेपलर पण छान आहे. त्यांच्याच टिफिन बॅग पण ते देतात. सगळं सामान आपल्याला त्या शाळेचंच घ्यावं लागतं जिथं आपण ॲडमिशन घेतलं आहे तिथं. त्यांचे शूज असतात वेगवेगळे, दोन दोन प्रकारचे शूज शूज देतात ते. चला तर असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा. धन्यवाद.